राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी कायदेशीर मशी वाहतूक करताना गोरक्षकांचा होत असलेल्या त्रासाबाबत पोलीस आयुक्त सोलापूर शहरचे यम राजकुमार यांना निवेदन दिले आहे सदरील विषयास अनुसरून कारणे विनंती महाराष्ट्र शासनाने ठरविलेल्या अटी व नियमानुसार कायद्याच्या चौकटीच्या स्वाधीन राहून कुरेशी समाज व इतर समाजाचे व्यापारी मशीचा खरेदी व विक्रीचा व्यवसाय परंपरागत पद्धतीनं करतात व करत आहेत प्रत्येक जनावरांचे बाजारातून मशी खरेदी करून वाहतूक करताना गोरक्षकांच्या नावानं बेकायदेशीर गाड्यांची आडवणूक करून काही समाजकंटक मारहाण करून म्हशी ताब्यात घेऊन गो शाळेत मशी जमा करतात त्यानंतर पोलिसांना बोलावून आमच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी दबाव आणून आमच्यावर गुन्हे दाखल करत आहेत तरी कायदेशीर व्यवसाय करत असताना या गोरखरेखांच्या नावानं सध्या सोलापूर व महाराष्ट्रात गुंडागर्दी चालू आहे या देशाचा अन्नदाता शेतकरी उपयुक्त नसलेले मोशी आम्हाला विकतात त्यातून त्यांचे उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागतो तरी पोलीस आयुक्त यांनी सोलापूर यांना खाटीक समाजाची विनंती आहे की आमच्यावर होणारा अत्याचार व गोरक्षकांच्या या त्रासाबाबत आपण गांभीर्याने दखल घेऊन आमास न्याय मिळवून द्यावी तसेच कायदेशीर व्यवसाय करताना आम्हा कोणतीही अडचण येऊ नये ही नम्र विनंती असे या निवेदनात म्हटले आहे आज पोलीस आयुक्ताला येथे सोलापूर शहराचे कर्तव्यध्यक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेबांची सोलापूर शहरातील खाटी समाजाचे प्रमुख मान्यवरांना घेऊन त्या ठिकाणी सीपी साहेबांची भेट घेण्यात आली सोलापूर शहरामध्ये पुरेशी समाजाचे लोक पंचायत समिती अर्थात बाजार समितीमधून म्हशी जे महाराष्ट्र शासनाची त्या त्याला परवानगी आहे म्हशीची वाहतूक करताना आणि सोलापुरात ते म्हशी घेऊन येऊन कंपनीमध्ये त्याचा कत्ते आणताना रस्त्यामध्ये असो किंवा शहरामध्ये असो बजरंग दल हे जे संघटना आहे गौरक्षक असो बजरंग दल असो विश्व हिंदू परिषदचे काही संघटना असो या संघटनेच्या माध्यमातून या लोकांना होत असलेल्या त्रासाबद्दल त्या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणी उप आजीजादा पवार साहेबांची दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दादांची भेट घेऊन दादांना हे समस्याच सा त्या ठिकाणी सांगितलं होतं दादांनी लगेच तात्काळ सोलापूर शहराचे पोलीस आयुक्तांना फोन करून की तुम्ही या समस्या ऐकून घ्या समाजाची आणि त्यावर त्यांना लिगल ॲक्शन आपण घ्यावी असं त्या ठिकाणी सूचना आदरणीय दादांनी दिली होती आज कोरेशी समाजाचे सगळे मान्यवरांना घेऊन साहेबांची भेट घेतली आणि या समाजाला होत असलेल्या त्रासाबद्दल त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि सोलापूर शहरातील कुरेशी आयुक्त साहेबांचा सा त्या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी केलेलं आहे के की लिगल तुमचं काम असेल तर कुठलीही संघटना तुम्हाला त्रास देणार नाही आणि कोणी त्रास देत असेल तर त्या संघटनाला त्या ठिकाणी आम्ही बोलून त्यांना योग्य या ठिकाणी आम्ही समज देऊ खाटीक समाज हा यांचा काम पंचायत समिती बाजार समितीमधून मशी घेऊन यांना सोलापुरात आणणं त्यांचा उपजीविकेचा जे विषय आहे त्याला धरून हे लोक पोलीस स्टेशन मध्ये जात नाही आता आ, खाटी समाजाची या येत्या चार दिवसामध्ये बैठक होईल त्या बैठकीमध्ये पुढची दिशा आणि दशा त्या ठिकाणी कसे राहील त्या ठिकाणी ठरवलं येतो माझ्या समाजाला जर त्या ठिकाणी त्रास होत असेल तर मला ने जैसा समाज मधु मुस्लिम समाज मनोज दादा ने तो तो, मैं जब त्रास हो आजाको मी मैं सलाउद्दीन दामबोली हम लोग अभी सीपी साहब के पास गए थे जो भी कल हमारे साथ में यहाँ पे हादसा हो गया उसका लोग सी पी साहब के पास गए हमने जाने के बाद उनको अपनी पूरी बात समझाई उनको साहब ने हमारी पूरी बात को इतना बक्सों के सुना उन्होंने हमारे जो भी गाड़ियाँ पकड़ी जाती है जो समाज कंटक लोग इनकी तरफ से हमने अपना उनका आवेदन दिया साहब ने हमारा आवेदन लिया आवेदन ला जो भी इलीगल टेक्निकल जिस तरीके से सपोर्ट होता करने के लिए बोला उन्होंने हमको भी हिदायत दी कि आपके भी जो जानवर लाते हैं आप लाने के बाद में आपके पास सर्टिफिकेट होने चाहिए आपकी जो ऑथोराइज गवर्नमेंट मोटर व्हीकल एक्ट में जो आपका व्हीकल बैठता है वो तो व्हीकल आपका उस तरीके से होना चाहिए बाकी अब भी कोई इलीगल एक्टिविटीज मत करिए और आपके पास से और हम भी उन्होंने एक इम्पोर्टेंट बात यह भी बताई हमको कि हम भी हमारे तरफ से रेफर करेंगे कॉर्पोरेशन को आप भी रेफर करिए कि करिएटर हाउस की जिम्मेदारी की है और बना के देंगे इस तरीके से हम भी रेफर करेंगे और आप आपको बना के के तरतीब बनाएंगे इस तलु से हमारे हिसाब से पूरी पूरी के दायरे में रह मुद्दा क्या है क्या हो रहा है कि इसके अंदर कई सारे मुद्दे हैं हमारा काम लीगल होने के बाद हमारे पास

साहब ने बोले कि हम उनको बुलाया उस पर हिदायत देंगे बात करेंगे उनसे कि आपको कोई भी हाथ लॉन्डर खराब नहीं करना है हाथ में आप ले नहीं सकते आप पुलिस को इन्फॉर्म करिए पुलिस आएगी लीगल टेक्निकल देखेगी वेटानी डॉक्टर आएगा अभी जो है उस तरीके से इलीगल तो इलीगल काम होगा लीगल है तो लीगल तरीके से हम उस पर कार्रवाई करेंगे भगवान साहब राष्ट्रवादी पार्टी के सदर है यहाँ के हमारे ये सदर है हमारे कुरेशी जमात के सदर साहब है पापा सेठ है मोबिन सेठ है हमारे तमाम कुरेशी भाइयों के साथ में हमने अपना मेमोरेंडम दिया आवेदन दिया सी साहब ने हमारी पूरी बात की इतमान से सुना उसका सोल्यूशन उन्होंने हमको बताया